करतोय र दाजी, बाबाचं पाय चोळीत आहे.
लाज वाटते का एवढं सगळं घेऊन बसायला? एकटीला खायला घेतलंय का?
तुला वाटते का, तुला वाटते का मला
तुला लागतंय म्हणा म्हणून करायला लागली.
तुला खायला? Welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गणपती बसल्यानंतरचा दुसरा दिवस. तर मी काय काय करते तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि टी शर्टवरती मेकअप हे कॉम्बिनेशन मला माहिती आहे व्यवस्थित दिसत नाही आहे, तरी पण मी व्लॉग शूट करते आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत मी काय करते. गावाकडेच आहे, सो गावाकडचा दिवस एन्जॉय करते. तुम्ही पण बघा आणि खूप सारं एन्जॉय करा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो गाईज, मी खूप बोर झाली आहे, का झाली आहे हे तुम्हाला बघायला नक्कीच भेटेल, बघत राहा. म्हणतो ना करीती ना, काल डेकोरेशन कुणी करू लागलं, केलं का तू?
दाजीनेच केलं म्हणावं सगळं. दाजीनेच केलंय म्हणावं सगळं.
हा दाजीनी, दाजीनी, दाजीच्या लाडक्या ने. आता इडली कोण करते इडली? मग तुला तर आवडत नाही, तुला म्हणून उपयोग नाही, तुला नाही देणार.
तिला म्हणावं गिळायला तुला लागतंय म्हणा म्हणून करायला लागली.
तुला खायला पाहिजे, मला नाही खायची,
हात हात पण नाही लावू म्हणा इडलीला.
मला नाही खायची म्हणा.
तिला म्हणा हात नको लावू मग इडलीला.
इडलीला हात नको लावू, लय चना चना बोलतो र. बर हात नाही लावणार, चमच्याने खाईन. मग काय जर काय करते ग मम्मी?
पोहे बनवते की.
पोहे बनवती.
हा,
कोणा कोणाला बनवती बरं?
सगळ्यांना बनवते.
सगळ्यांना बनवती.
हा.
तुला म्हणलं होतं इडली नको बनवू सगळ्यांना,
अगं कोण खाणार, ज्याला आवडून ते खाईल.
पप्पा पप्पा आणि ऋतूसाठीच बनव.
हा.
त्या बोक्याला नाही आवडत ना इडली.
बर बर.
तर गाईज मी लावली इडली इडली शिजायला, माझा चाललाय टाइमपास. आता मी जाते आंघोळीला बरं का, शिजन तोपर्यंत.
हा. हा.
दिली तरी सगळं चालती.
अरे त्याच्यामध्ये तांदूळ असतो, कसं काय देणार पप्पाला?
पोह्यात काय असतं मग?
काय असतं पोहे?
पोह्यात काय असतं? पोहे कशाचे बनवलेले असतात?
पोहे कशाचे बनवलेले असतात?
कशाचे बनवलेले असतात?
कशाचे बनवले?
तांदळाला चपट केलेले असते.
ए गप्पे,
पोहे तांदळाचे असते, तांदळापासून पोहे बनते.
पोहे तांदळापासून बोल बनतात काय मंडळी? मला सांगा पटकन कमेंट करून सांगा, तुम्ही सांगते. कारण पप्पा रोज पोहे खातात ते.
सर्च करून बघ,
अबे रोज पप्पा पोहे खातात मग.
तांदळापासून बनले असतात पोहे.
मग तुमचे पप्पा पण पोहेच खात होते की?
हा,
मग शुगर होती तरी कसं काय खात होते?
पोहे चालते.
पोहे चालतात.
तांदळाचं म्हणजे प्रमाण कमी असतं ना, तर ते फॅक्टरीमध्ये ते पॉलिश बिलिश काढून मग त्याच्यावरचं ते सगळं सत्व बित्व काढून का केलेलं असतं.
हा. तर गाईज, मी आहे पारुशी. माझं चाललंय इडली करायचं काम. तर आता मी जाते जरा आंघोळ करून येते, जरा म्हणजे पूर्णच करते. मग आपण आरती करू, मग आम्ही नाश्ता करणार. बरं,
जास्वंदाचा हार सगळ्यात आवडतं फुल आहे गणपतीचं.
फेवरेट. हा, फेवरेट फुल आहे. दिसायचंच नाही बाई बाप्पा. मग कळ्या आणायला लागत होत्या रे. कळ्या असतील की? हा, नाही आहेत.
नाही आहेत काय? बाकीच कशाला लागतं, खाली पण नको.
नको का? ठीक आहे, चालतंय.
बघा सांबार प्लेट.
पहिलावाला हार काढायचा असतो का रे?
हा हा हो.
पहिलावाला काढा आणि मग तो बांधा, म्हणजे
नाही करू तुम्ही.
एक्स्ट्रा फुल बांधलं असतं खाली एखादं पाग असा गोंडा आला असता ना.
नको. ते ते तोरा येते ना खाली, तोरा येते त्याचा खाली.
कधी कोणी माझा ऐकत नाही. बाप्पा
बांधतो, लय वेळ नाही लागत त्याला.
बांधता मग चांगले आयडिया देत असते मी तर.
हा हा मम्मीला बोल.
मम्मी
हा का?
हा
छान बनवलं.
हो का?
<laughs>
मूर्तीला घालून ती मूर्ती राहील खाली.
आता काय खरं नाही.
आज बोललोय.
गाईज, मी लय बोर झाले, लय म्हणजे लय बोर झाले. माझ्या नवऱ्याला सुट्टीच नाही.
आता काय करायचं?
काय करू मी? तुम्ही मला सुट्टी असली का सुट्टी घेत जा,
बर.
मस्करी नाही करत.
हो.
मला खरंच लय बोर झाले, सांगते मी. सगळा अवतार बिघडवलाय मी.
अरे
माझ्या नवऱ्याच्या जागा बसायच्या तिथं बाहेर बसला होता, तिथून उठलाय इथं येऊन बसलाय. आता इथून उठून अजून कुठं जाऊन बसून सांगता येत नाही. किती राहिला एम I S?
दोन.
कधी व्हायचा, कधी व्हायचा?
हम्म. होईल होईल.
लय बोर केलंय तुम्ही.
हम्म.
आली साडी चेंज करून. मस्त साडी घातली होती माहिती का तुम्हाला सांगते. मी व्लॉग स्टार्ट पण केला नव्हता, पण स्टा साडी घातली होती. मला करायचं होते रील्स, आणि गणपतीची आरती वगैरे. तर मस्त साडी वगैरे घालून छान नटून थटून बसले. त्यात मम्मीची कामं निघाली. मम्मीला दोन गाया घ्यायच्या, तर मम्मी गाया बघायला गेली, पप्पा पप्पांना घेऊन गेली आणि आधी त्याचं काम करत बसला. माझे व्हिडिओ काढायलाच कोण नव्हतं. मी इतकी बोर झाले, इतकी बोर झाले. उठत बसत उठत बसत कसं तरी त्यांच्या वेळातून वेळ काढून त्यांना ओढून जरा एक दोन रील काढले, फोटो काढले आणि परत त्यांचं चालू झालं आमची कामं कामं. पडले पडले पडून पडून तोंड माझं असं सुकलं आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट मी चेंजेस करून टाकलं, नकोच म्हटलं आता. काढली मी साडी आहे. मला ना उद्या नऊवारी घालायची आहे, पैठणी साडी घालायची आहे नऊवारीमध्ये. तर बघू, ट्राय करेल. पण आजचा दिवस इतका बोरिंग आहे ना, माझं इतकं डोकं दुखायला लागले. आणि आता प्लॅन केला आहे, मम्मीने इडली बनवली होती ना नाश्त्याला, तर इडली आणि सांबर घेऊन आजीबाबाकडे जाणार आहे, आजीबाबासाठी घेऊन जाणार आहे. कारण म्हाताऱ्या माणसाला कोणीच विचारत नाही. म्हणजे त्याचं जेव्हा त्याच्या हातातून सगळं जातो, तो एकदम असा टेकतो, म्हणजे त्याच्यात तो फक्त त्याच्या खाण्यापुरतं बघू शकतो. तर अशा वेळेस लोक त्याच्याकडे त्यांच्याकडे खरंच दुर्लक्ष करतात आणि हे खूप वाईट आहे. वाईट वाटतं ह्या गोष्टीचं, पण काही बोलू शकत नाही, कुणाला काही कळत पण नाही. तर जातोय आजीबाबाकडे आणि मम्मी आता मला शिव्या देणार आहे. मला घर झाडायला सांगितलं होतं मम्मी. चांगलं सिरियस बोलता बोलता मम्मी आली आणि मम्मीने मला कॉमेडी करायला लावली. तिने मला घर झाडायला सांगितलं होतं. मला म्हटली आवर तू घर झाड, मी आले तोपर्यंत शेळ्यांना खायला टाकून आणि मग आपण निघूया. तर मी गप्पाच मारत बसली आहे, इकडे तिकडे टाइमपास करत बसली आहे. तर गाईज निघतोय, निघल्यावर तुम्हाला दाखवते माझा लुक. लुक म्हणजे काय नाही करणार आहे, पण बघा.
काय घाल घाल पडतोय आता.
पैठणी <laughs>
नाही.
झाला का आत्मा शांत झाला?
हां.
झाला?
हां.
आता टेन्शन नाही ना त्याला?
हां.
फार नाही ना?
हां.
मग आता तू नाही येत, तू घरी थांबतो ना?
हम्म, हम्म.
आ कशाला आता मोबाईल भेटला की तुला? हम्म
तो अजून अजून मला थोडा वेळ जर दिला असता तर मी अजून लय पैसे काढला असतं, माहिती का?
मग
माहिती का, अजून एक तासभर तर ताईबीचं आवरणार नव्हतं. एका तासात मी जवळपास पाचशे सातशे रुपये कमवले असते.
तुमचा कमवून दिले नाही दादीला पैसे.
मग
दे दादीला पैसे चल.
कारण मी आले ते समोरच मी.
<laughs>
काय खरं नाही.
लांबनं डेकोरेशन छान दिसतंय ग.
हम्म मस्तच आहे.
हा मग
या मंडळी, काय इडली सांबार खायला.
हम्म, इडली सांबर खायला गणपती बाप्पांना जास्वंदांच्या फुलांचा मान असतो, त्यामुळे आज आम्ही जास्वंदांच्या फुलांचा हार केले केलेला आहे. आम्ही म्हणजे मी आणि तो घातलेला आहे.
हम्म
आणि हे आमचं कसं आहे माहिती का, घरामध्ये सगळे म्हणजे असे क्रिएटिव्ह काम मी करायचे आणि क्रेडिट घ्यायचं फक्त.
माझं काम आहे ते क्रेडिट घ्यायचं.
हां हां, तेच की.
हम्म बस ना.
नाही नाही नाही, तुला तुला यायचं नाही ना आता, मोबाईल भेटला म्हणून ताई म्हणली की. हा,
तुला मोबाईल पाहिजे होता ना, मग आता जा,
काय म्हणती ताई बघ.
आता नको येऊ.
<laughs>
उरक मम्मीला यायचं का मग तुम्हाला?
नाही म्हटलं काय नाही.
दिवसभर तुमच्या दोघांची कामं, आता आजी बाबा का जायचं म्हणलं का आळस.
हा नाही मी.
गाईज मी झाली रेडी, आता चाललोय आम्ही आजी बाबाकड. तर ना मम्मीची बडबड ऐकून झाली आहे माझी, आणि पप्पा गेले ते आमचे बाहेर, तर पप्पा येत नाही आमच्यासोबत. मम्मी, मी, आदी आणि ऋतू आम्हीच चाललोय. आणि आता आवर. ए मम्मी काय ग, चल ना. हां हां ठीक आहे. तर आरतीला परत रिटर्न यायचे, जातो पटकन येतो पटकन. मम्मीचं काम आहे एक, तिला बांगड्या भरायच्या ते. आमचा ऋतू जर धडाखडा असताना किती चांगलं झालं असतं माहिती आहे, सगळी कामं व्यवस्थित झाली असते, मम्मी पप्पाचे, पप्पांचा दवाखाना वगैरे सगळं. पण बिचारा आमचा असा आहे भाऊ, त्याच्यामुळे काही करू शकत नाही. करना तो पडेगा, हमको ही करना पडेगा, समजा. काय ग नाही उचलती ना?
नाही उचलीत.
चल, पप्पा फोन उचलत नाहीत. आमच्या पप्पांचं कायमचं आहे, कधी फोन उचलत नाहीत. हा ना, तू रस्ते का बघू नको मम्मी, इतक्या लवकर नाही येणार पप्पा.
तेच ना की चावी ठेवा का घ्या.
काळा दिसतोय काळा. अय काळ्या, वा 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 वा, क्या बात आहे, शायनिंग मारतोय.
हा मग.
गाईज माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं. माझ्या मम्मीने मला पैसे दिले होते, म्हटली जावयाला कपडे घे. <laughs> तर मम्मीने दिलेले पैशाचे कपडे घेतले ते. मम्मी हे बघ, तू दिले होते ना पैसे कपडे घ्यायला, हा हेच कपडे घेतलेत बघ.
बरं झालं, हा दिलते ना बाई. हा, छान आहे, छान.
छान आहे का? <laughs> भारी दिसतोय बाई.
हा
हा पण तब्येत पाहिजे होती मला लुकडे.
होईल होईल होईल.
जिमला जा.
हा.
आधीचं ऑपरेशन झालं ना, त्याच्यानंतर ना नवीन कपडे घ्यायचे असतात. एखाद्याचा एखाद्या दवाखान्यातून रिटर्न आलं तर माझ्या मम्मीने मला पैसे दिलेले की बाई पैसे घे आणि जावायला कपडे घे, जशी पाहिजे तशी घे, जितके पैसे जायचे तितके जाऊ दे, पण तू कपडे घे त्यांच्या आवडीचे. तर त्यांच्या आवडीचे नाही आहेत हे कपडे, हे कपडे माझ्या आवडीचे आहेत, पण त्याला छान दिसतात आहेत न्यू फॅशनचे.
हम्म.
मला कमेंट्स येतात, दादाला जरा तो अपडेट कर, तू छान राहतेस, दादा नाही राहत. हा लुकडा आपल्या दोघींचा बनवू ना मम्मी. घाल ना बूट घाल, कुठे आहे बूट? पळत आलंय पोरग तुझं माहिती आहे का?
दोघांचा नाही.
हा ऋतू ना, हा ऋत्याचं पण चालेल. बघ ये व्हिडिओ काढायचंय. हा
लाज वाटते का एवढं सगळं घेऊन बसायला? एकटीला खायला घेतलंय का?
तुला वाटते का, तुला वाटते का मला एवढं सगळं माझ्या भोकाडी टेकवलं?
हा, तुझ्या बोकांडी टेकवलं.
मम्मी तू फक्त पुढं वाकून बघ एकदा काय झाले.
हम्म. हा का?
आणलंय ते माझ्या अंगावर आणून टेकवलंय.
अगो बाई, खा बाबा.
खा बाबा, मला नाही खायचं.
खा खा.
नाही तर काय. अरे पांडुरंगा, आयो पोर राहते गाडीतच आज.
लागेल हो इकडे. तुम्ही लायचे दरवाजा.
चला तिकडूनच चला.
कुठं जायचंय बाबाला पण आपल्याला बाई ती तिकी उघडायला लागेल ना गं.
हा इडली घ्यायची नाही का?
मंचरला गेलेत,
तर मंडळी आम्ही पोहोचलोय मामाच्या घरी. चला आजी बाबा दोघं बाहेर आले रे आज.
बसले होते बाहेर.
बाहेर बसले होते काय?
रात्री तू म्हणली नाही येईन मी, म्हणलं मग आता काय यायच्याच काय येतील.
हा <laughs> अग तुला सांगून आम्ही नाही आलो का?
अगं तुला सांगून कुठं नाही येणं झालं, नाही तुम्ही बसता वाट बघत.
तू वाट बघत बसती ना.
काय
धर खायला इडली आणली इडली.
इडली आणली?
हा
वजन केलं.
सावकाश सावकाश सावकाश.
अगं शेवया काय आणली त्याच पडल्यात जरा.
हा अग खा तुम्हाला.
काय म्हणलं दादांना खायला होती.
<laughs> बाबांना आवडत ना शेवया.
आवडत नाही, ते नाही खात होती एवढं.
खात नाही करायचा पत्त्या नाही.
हा करीत नाही.
करीत नाही.
हा, ते कचरा बघते म्हातारी. अगं काय कचरा
हा खात नाही, करायचा टप्पाच नाही. खरंच आईचं हे करीत नाही, नुसती बडबड करते, खात नाही खात नाही म्हणून.
हा का? हम्म, बर.
भरल्या भरल्या का? अगं भरायचे होते पण लय गर्दी होती.
नाही ग
अरे देवा, उद्या आहे थोडं काम बँकेत आलो तर मग जाऊ भरून.
बस इथे बाबा.
असं काही मी म्हणलंच होतं का चांगल्या स्वतः आले की
मी म्हणलं स्वाती येणार नाही का रात्री
हे बघ तुला लोणचं आणलंय बघ.
हा हा
सकाळी चढ कोथिंबीरला विचारलं.
पाणी नको आणि कोणला आम्हाला. नको.
हा ना, सांगितलं नाही आम्हीच, परत नाही आलं का मग तुम्ही वाट बघा ना म्हणून.
हा. लोणचं बरं आणलं बाई लोणचं. मला म्हण तुम्हाला यायच्या रात्री. हा बरं बरं झालं. आणि यात उठ उठ डबा खायला ठेवते.
गरम गरम खारी आणली.
बरं.
म्हणलं म्हणून स्वतः तुम्हाला चांगली पैशा पैसे
नाही का पैसे देईल काही पण
हा
काही नाही बाबा, दरबारीला द्या म्हणून असं काही नवस नाही.
भावना चांगली.
आलं गेलं माणसाला बरं वाटत.
आम्ही काही मोकळे नाहीत, हाय आमच्या पुरतं आम्हाला. पण वागण्याचीच लाईन वेगळी त्या भाषा पोरीची. माया आहे, माया. हा माया आहे माया. मी डबा घासून आणते मग बसते. हा डबा घासता का राहू दे वरी. नको. मी घरी गेलो घासी.
काय म्हंटले बाबा?
कौतुक करतेत कौतुक.
कौतुक करतेत बाबा.
हम्म.
मस्त मोठ्याल्या कामाला लागलं काय कापी तिथं.
मला नाही माहिती नव्हतं, मी आता नाही केलं.
जाऊ दे रे बाबा, काय करायचंय, लय टेन्शन नाही घ्यायचं.
काय नाही, काही गरज नाही कोणाची होले.
नाही.
जे येईन ते येईन, नाही येईन ते नाही येईन.
हा
ते सगळं सोडूनच दिले.
मग काय,
हा,
जाऊ द्या.
ज्याची त्याची मर्जी.
हा
त्यां- हा
भावना केली काय नाही.
हा तेच की मनात लागत.
पण स्वातीनं उपकार माव ठेवलं नाही.
जाऊ दे रे बाबा, तुम्ही लगेच रडायला आता, बिलकुल रडत बघत बसू नका बघा.
जाऊ दे, काय नाही होले दादा, काय नाही टेन्शन घ्यायचं,
टेन्शन काय घेताय एवढं, काय माहिती तुम्ही.
अजिबात नाही टेन्शन घ्यायचं.
हा ना,
दणदणीत राहायचं हाय तोपर्यंत.
आहे तसं.
हा, बिनधास्त राहायचं, कोणाचा विचार करणे नाही.
मग विचारायचं विचार करीता म्हणूनच खायला जात नाही तुम्हाला, कळलं का?
हा, काय गरज आहे आता विचार करायची तुम्हाला?
ते ना मम्मी विचार करीत बसत करतोय रदाजी.
बापरे, काय
बाबाचं पाय चोळीत आहे.
दुसरं तेल होतं ना.
नाही.
दादा, ते एवढं दुखतो का पुढा? वरून पाय दुखतो का तेवढा दुख?
वर नाही कोण हे इथून खाली.
खाली दुखत. अगो बाई,
गुदगुल्या होत्यात बा बाबा ना.
म्हणजे बाबाला मणक्याचं नाही येत आई.
मणक्याचं नाही ग, पायाचंच आहे त्यांचं.
हा, टाचच माझी पण नाही, टाच दुखते नाही माहीत जरा सोमाला कुठं.
ठणक ठणकतो पाय.
तो तर तिथंच लक्ष असतंय बर का. बघा आता ऋतू, तुम्हाला नाही म्हणले काय, मम्मीला म्हणते.
खालनं ठणकतो.
हा, ते आता कमी होईल.
खालून दुखतोय का?
काय रे देवा.
तळपाय दुखतंय, तळपाय.
लई पहिलीच काम केली, चाललेलं बाळा, बिनचपलेचं चालायचं.
हा ना, हा ना.
माझ्या बिनचपलेचं निघलं का निघलं परत.
ते नाही का राहिले बिनचपलीच ओली.
तुला काय माहिती?
नाही
तुला काय माहिती?
<laughs>
मला माहिती आहे, बकरा होत तरी जोडा होता पायामध्ये कायमचा.
कशी आई कशी बोलती.
जोडा होता पाया.
अगं पण चालायचे ना, लांब लांब चाललेत ना.
हा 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 एवढं झाले.
मग
शंभर खड्यावर पाय द्यायचे दिवसभर, शंभर खडे नाही.
मग तो ती जात होती, तिला विचार बकरांक.
हम्म.
हा, बकर समाजा समाजा झालं माझं.
चहा पिते का?
<laughs> पेते पेते.
काय फुमकेच पिती?
सो गाईज, बाबा माझी तारीफ करत होते. इतक्या सगळ्या नाती आहेत, किती नाती आहेत सगळ्या बाबांच्या? दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा आणि मी सात, मी पकडून सात नाती आहेत. आणि बाबा माझी तारीफ करत होते की सगळ्या नातींमध्ये हीच एकटी पोरगी अशी आहे की जी तिला मनापासून तिला जीव आहे तिचा आमच्यावर, येते कधी पण आली घरी तरी इकडे चक्कर मारते. मी कधी पण जेव्हा माझ्या घरी येईल ना तेव्हा मी आजी बाबाला भेटायला येत असते. आणि म्हणजे त्यांना असं त्यांना वाटतं की तिच्या मनातच आहे की प्रेम आहे. म्हणजे मला इतकं भारी भारी वाटलं, इतकं छान वाटलं माहिती आहे का. आणि ना हे आत्ताच नाही, ते मागे जेव्हा एकदा आम्ही बाबांना दवाखान्यात वगैरे घेऊन गेलेलो, त्यांचं बँकेचं पण काम होतं, तेव्हा पण ते सेम हेच बोलले होते. तेव्हा पण त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. आत्ता पण बोलताना ते रडायच्या ह्याच्यात होते. म्हटलं बाबा टेन्शन घेऊ नका आणि काही विचार पण करू नका. तर ना त्यांना ते वा त्यांना वाईट वाटतं की कोणी येत नाही किंवा जात नाही, लक्ष देत नाही. सो वाईट वाटलं. तर गाईज आता मी आम्ही बसणार आहे जरा वेळ इथे आजीबाबाकडे आणि नंतर घरी जाणार आहे. तर मी आत्ताच एंड करते आहे व्लॉग. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.